नमस्ते बालमित्रांनो, तुम्हाला गोष्ट ऐकायला आवडते ना? मग गोष्टींच्या खजिन्यातून मी तुमच्यासाठी एक छानशी गोष्ट आणली आहे आणि गोष्टीचे नाव आहे आजीचा चष्मा. ही रमाची आजी आहे. रमाची आजी नेहमी चष्मा वापरते. आजीला पुस्तके वाचायला आवडतात. आजी रोज सकाळी वृत्तपत्र म्हणजेच पेपर वाचते. एक दिवस आजी रमाला सकाळी उठवायला लागली. आजीला तिचा चष्मा सापडत नव्हता. आजीला चष्म्याविना खूप अडचण येत होती. ती स्वतःच्या आवश्यक वस्तू शोधू शकत नव्हती. रमा खूप गाढ झोपेत होती. ती उठत नव्हती. आजीने रमाला खूप प्रेमाने उठवले. तिने रमाला चष्मा शोधण्यास सांगितले. रमा झोपेतच चष्मा शोधू लागली. तिने उशीच्या खाली चष्मा शोधला. आजी बऱ्याचदा चष्मा तिथे ठेवत असे, मात्र उशीखाली चष्मा सापडला नाही. रमाने आजीच्या टेबलावरील पुस्तकात चष्मा शोधला. आजी टेबलाजवळील खुर्चीवर बसून पेपर आणि पुस्तके वाचते. ती कधीकधी पुस्तकामध्ये चष्मा ठेवते, मात्र टेबलावरही चष्मा नव्हता. रमाने चष्मा स्नानगृहात शोधला. स्नानगृहात खूप सारे कपडे पडले होते. आजी कधीकधी चष्मा स्नानगृहात विसरत असे. चष्मा स्नानगृहातही सापडला नाही. रमाने चष्मा अंगणात शोधला. अंगणात खूप सारे साहित्य पडले होते. आजी नेहमी अंगणातील बाजेवर चष्मा विसरत असे. चष्मा बाजेवरही नव्हता. रमाने चष्मा आजीच्या लोकरीच्या पिशवीत शोधला. पिशवीत लोकरीचे खूप सारे गुंडे होते. त्यात अर्धे विणलेले स्वेटरही होते. चष्मा पिशवीतही नव्हता. रमाने चष्मा आरशाजवळ शोधला. तेथे कंगवे आणि तेलाच्या बाटल्या ठेवल्या होत्या. आजी नेहमी केस विंचरतेवेळी चष्मा काढून ठेवत असे. चष्मा आरशाजवळही नव्हता. रमाने चष्मा कपाटातही शोधला. कपाटात आजीच्या साड्या होत्या. आजी बऱ्याचदा कपाटात चष्मा विसरत असे. चष्मा कपाटातही नव्हता. रमा चष्मा शोधण्यासाठी पलंगाखाली गेली. पलंगाखाली मनीमाऊ बसली होती. मनीमाऊच्या पायांमध्ये काहीतरी होते. ते नीट दिसत नव्हते. रमाने मनीमाऊला बाहेर काढले. मनीमाऊसोबत आजीचा चष्माही आला. रमाने लगेच चष्मा उचलला. ती चष्मा घेऊन आजीकडे पळाली.
आजी चष्मा पाहून खूपच खुश झाली. तिने डोळ्यावर चष्मा लावला. ती पेपर वाचायला बसली. आजी खूप वेळापर्यंत पेपर वाचत राहिली. आजीने रमाला फिरायला जाण्यासाठी बोलावले. रमाने चष्मा मनीमाऊला घातला. मनीमाऊ चष्मा घातल्यानंतर खूप सुंदर दिसत होती. मग त्या तिघी फिरायला जाण्यासाठी निघाल्या.